नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना आनंदाची बातमी. चार ऑक्टोबर मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली बातमी बघा. मोठी बातमी समोर येत आहे. अखेर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. आज मंगळवारी निवडणूक आयोगाची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी संदर्भात महत्त्वाच्या तारखांची घोषणा केली आहे. येत्या दोन डिसेंबर रोजी राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबर रोजी निवडणुकीचा निकाल लागणार आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील लाखो वीजग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि दारिद्र्यरेषेखालील नागरिकांसाठी महाराष्ट्र आवासीय रूफ टॉप स्मार्ट योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र घरांना पंचवीस वर्षे मोफत वीज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे गरीब कुटुंबांचा वीजबिलाचा बोजा कमी होईलच, शिवाय सौरऊर्जेच्या माध्यमातून अतिरिक्त उत्पन्नाची संधीही निर्माण होणार आहे. पाच लाख घरगुती वीज ग्राहकांना मोफत वीजचा लाभ मिळणार. घरांच्या छतावर बसवले जाणार एक किलोवॅट क्षमतेचे सौरऊर्जा प्रकल्प. योजना पहले आओ पहले पाओ या तत्वावर राबवली जाणार. पंचवीस वर्षे मोफत वीज पुरवठा आणि अतिरिक्त वीज विक्रीची संधी. योजनेसाठी सहाशे पंचावन्न कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुढील बातमी बघा. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात येणाऱ्या अवकाळी पावसाने जनजीवन विस्कळीत झालं आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाने हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून रब्बी हंगामाच्या पेरण्या खोळंबल्या आहेत. पावसाचा जोर ओसरला असला तरी दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील दोन ते तीन दिवस वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई, रायगड, ठाणे, पुणे, नगर, नाशिक, जळगाव, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे.